गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाल घोंगडीवाला, गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाल. अरे खाली का म्हणून सांडवलं? मोल्या मागच आहे ना ते. आईला तरा झाली मग तुमची वाली बी. हा, आधी किती रुपयाचं माहिती आहे का? 1 रुपयाचं एवढं वालं. हा, चव्हाणा खा ना थोडस. दुधाचा पत्ता नाही. खात्यानं हागात्या, खात्यानं हागात्या, ते शेण उतरायचं माझ्या वाट्याला आलं. खायला कधी गडी भेटेल तर बोटी हो.
हो, मी काय म्हणते?
आली का?
का बरं तुम्ही वटवट वटवट करू राहिले?
येड लागलं येड.
येडेच आहे नाही तुम्ही.
हा, तुला सारखा नुसता चट्टा पट्टा करायचा, गंध पावडर लावायची आणि टीव्ही पाहायची.
मग हा. मग मला येतच नाही काही, तुम्ही काय करणार?
मी देतो तिकडे या ना शेण वाढायला.
मग ओढा ना, मला काय सांगताय?
हा का?
मग एक काम करा, मी तुम्हाला किती दिवसापासून बोलते, एखादा गडी तरी लावा ना तुम्ही.
हा, गडी लावा.
मग
असे गडी असे रस्त्यानेच पडेल हे, मी लावी ना त्यांना.
मग शोधायचं जाऊन गावात.
तू एक काम कर, माझ्या संग चाल गडी पाहायला.
कुठं? मी कशाला जाऊ?
ते गडी आहे ना, पत्ते खेळत बसा त्या, दारू पित्या.
हा. हा. हा.
शासन त्यांना फुकटचा तांदूळ देतं, त्यांना काही कामाची गरज राहिली नाही.
हा. हा.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना, पडशील तिकडं.
नाही पडत.
आणि त्यांच्या बायकायला आहे ना आता 1,500 रुपये मुख्यमंत्रीची ती लाडकी का फोडकी बहीण नाही का, ती योजना सुरू झाली.
हा. मला पण येते.
तुला पण आहे ना?
हा. मग काय मी घरात फुकट नाही राहत, माझे 1500 रुपये घेता मस्त पैकी.
तेव्हा आता आहे ना, अरे हा ना, आपण गडी या विषयावर बोलत होतो ना, तर गडी भेटणं आता अवघड झालं.
हा. हा. हा.
गड्याच्या बायकायला आता 1,500 रुपये महिना भेटणार आहे.
हा.
आता हे शेण उचलायचं आहे ना, हे माझ्याच वाट्याला आलं.
पण तरी पण ट्राय करून बघा ना तुम्ही. ट्राय करायला तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही इथंच बच्चन मारता.
ट्राय मला करायला सांगती, गडी पाहायला सांगती, आणि तुला काय झालं?
मग काय आता इतक्या लांब गावात मी जाऊ तिथे आणि मी विचारू, ओ गडे आहे का?
ए ए, ते नाही जमणार.
मग
एक टाइम तू शेणकूर करायचा, एक टाइम.
ए, अरे काय भांडू राहिले तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार. काय भांडणं चालले तुमची?
अहो कांगणे साहेब, मला सांगा, आता माझं शेण उचलायचं वय आहे का हो?
नाही नाही, उचलायचं पण नावीला दे ना, उचलावंच लागायचं आपल्याच गाई आहे ना.
आता तो गडी ठेवला होता ना, गडी गेला पळून, दुसरा गडी भेटत नाही.
हा.
बरं, गडी पाहायला गेलो ना तर आता गड्या त्या बायका आहेत ना, म्हणजे ज्या बाई माणसं आहे ना, त्यांना 1,500 रुपये महिना देणार आहे शासन.
घरी. हा.
अहो हे कधी मेहनत करतच नाही गडी बघायला जायची.
नाही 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 नाही, जायला पाहिजे.
अरे कवर
ए,
यांना वाटतं,
मेहनत करू.
ए, तो बाबूराव मोकळा आहे ना. मला सकाळी माझ्याकडे आला होता घरी.
यांना काय वाटतं माहितीये का?
अरे हा हा.
ऐका ना.
मला म्हणे काही काम आहे का?
हे
हो काका, तुम्ही ऐकतच नाही. यांना काय वाटतं माहितीये का, गडी आमच्या इथं चालून आला पाहिजे. आता चालून कोणी येईन का काम मागायला?
चालून नाही येणार, पावा लागत.
प्रत्येकाला इज्जत आहे काहीतरी.
हा.
हे ऐक ऐक ऐक, यांनी आता जे नाव सुचवलं ना बाबूरावचं, बरं झालं.
हा.
बाबूरावला फोन करू का मग?
नंबर आहे का तुमच्याकडं?
फोन फोन नाही त्याचा, बंद आहे फोन. त्याला प्रत्यक्षात भेटावं लागत.
मग आता हा का?
हा.
बरं सर, तू ये ना, चहा पाणी कर कांगणे साहेबांना.
हा. हा.
हा, मी बाबूरावला घरी घरी जाऊ का डायरेक्ट मग?
हा, घरी घरी.
मी काय म्हणते, चहा पाणी करायला आहे ना आता सध्या आहे ना, दूध पण नाहीये.
हा. हम्म.
हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जे स्वयंपाकवाली आहे ना ती गेलेली आहे, ती संध्याकाळी 7ला येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या ना 7 वाजता चहा प्यायला घेऊन या. आता तुमच्यासोबत घेऊन जा. हं?
चालतंय.
काय तो चहा वाचून राहिला का तो?
ए हा.
हाटेला पिऊ बापू, जाय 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 घरी जाय, घरात जाय झोपून घे.
हा, ते
दोस्ता द्या काशी बोलत
काय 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 मंडळी आहे तुझी भुगे, काय
मी काय म्हणते
हा
आहे? मला तर काही कळत नाही.
ऐका ना, ते एसीचं बटनाला काय झालं? एसी बंद पडला काय झालं? ते येताना घेऊन येता कोणाला तरी.
हा
जाय त्या येशीच्या बाटणामध्ये बोटं घाल आणि झोप.
हा.
होय नको वाटत बोटं घाल येशीच्या बाटणात झोप.
ते माणूस असंच करतं कधी पण.
किती निर्लज्ज, किती निर्लज्ज आहे का.
ते मी नाही काम करते, माझ्या मैत्रीण आहे ना तिला सांगते काय करू म्हणून. ए हॅलो, अगं ऐक ना, माझं एसी बंद पडला आहे, ते माझ्या गणमना नवऱ्याला सांगितलं ना तर तो तो एखादा माणूस पण घेऊन येत नाही ग. काय करू? बरं बरं चालेल, मी ट्राय करते. जर नाही झालं ना तुझ्या नवऱ्याला पाठवून दे इकडं. हा चालेल, ठेवू का? Okay okay.
यायला इकडे आहे ना या मालका काय ना 1000 रुपये महिन्याने काहीच परवडत नाही बा आपल्याला. दुसरीकडेच काम पाहावं लागत आहे. या मालकाला दांडीच मारून देतो मी आता, नाही तर मग घरी बसेल 2-4 दिवस, मग आपा गिरायक येतो आपल्याकडे. हा काय परवडत 1000 रुपये म्हणजे सांगा बरं. अहो रोजानं गेलं तर 500 रुपये रोज आहे माणसाला. हां
अच्छा, बाबूराव इकडे आहे का? अरे नमस्कार बाबूराव.
नमस्कार नमस्कार. का हा काय काय काम आहे ना, बसा, बोला बोला बोला.
काय नाही आलो तुझ्याकडेच. हा ये ना थोडं इकडे ये ना. मालक कुठे गेले तुझ्यावाले?
मला काय गावाला गावाला गेले.
गावाला गेले का?
हा हा
बरं झालं मालक नाही आहे, नाही तर मला आहे ना त्या मालकाचा लय धाक पडतो आहे.
हा नाही नाही अवघड आहे तो.
त्या मालकाचं आहे ना त्याच्या गाड्या संग बोललो का त्याच्या पोटामध्ये नुसते शनिवार आयतवार येते,
त्याला वाटतं पळतो काय माघारी. हा
आणि शनिवार आयतवार येण्यासारखंच माझं वालं काम आहे रे.
काय नाही घाबरू नका, तुम्ही बिंदास बोला हो.
अरे बाबूराव खरं सांग, इड तुला नाश्ता आणि नाश्ता झाला जेवण कधी भेटतं बरं?
हा हा नाही नाश्ता तर नाही भेटत हो.
नाश्ता भेटत नाही का?
अहो जेवण तर पार 1-2ला आहे.
अरे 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 त्याच्यामुळे तुझी तब्येत
नुसतं पुसतं पार कांबार नको नको करू राहिले, करू करू.
आहे की नाही?
हा
अरे बाबूराव हे तू ये ना, तू अजून आपला स्वभाव माहीत नाही तुला, नाही ना?
नाही मी नाही अजून पाहिजे तुमचं काही नाही.
या बाई तुला सकाळी आहे ना 9च्या आत नाश्ता, 12 वाजता जेवण, 4 वाजता चहा, हा आणि संध्याकाळी एक क्वार्टर
हां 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 अरे वा,
हे मी देणार आहे तुला.
मला ना इकडे परवडत नाही अहो. 1000 रुपये महिना आहे फक्त.
हा अरे शेवटी पोट महत्वाचं आहे ना.
हा पोटाला तर पाहिजे काही.
मग ह्या मागण्या आहे ना सगळ्या तुझ्यावाल्या मी पूर्ण करतो. मागं तुम्हाला बोलला होता का मला नाश्ता लागतो, 12ला जेवण लागतं, तर तुला 9ला नाश्ता देईल, 12ला जेवण देईल, 4 वाजता चहा देईल, संध्याकाळी क्वार्टर देईल, आणि उद्यापासून आपल्याकडे जॉईन होईल तू.
हा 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 अरे वा, पण महिना काय द्यायचा महिना?
महिना महिना आता जे ठरल्याप्रमाणे ना 500 रुपये रोज आणि किती होतं मग एक महिना?
15,000.
15,000 रुपये महिना.
हा मग येईल.
हा म्हणजे खाऊन पिऊन 15,000.
येईल मला. मग आजच यायचं का?
हा, आणि शिवाय ना खोली आहे, खोली बी तुला झोपायला.
हा का?
हा, संध्याकाळ झाली काम बंद, क्वार्टर प्यायची आणि ताणून द्यायची आणि सकाळी लवकर उठायचं फक्त.
अरे मग त्याला बाई का. हा हा. ताणून द्यायची. उपाशी क्वार्टर पेन ताणून द्यायची म्हणजे उपाशी.
हा हा नाही, अरे क्वार्टर पिऊन नाही ना, उपाशी नाही ना, क्वार्टर प्यायचं, जेवण करायचं आणि झोपायचं मस्तपैकी आणि सकाळी पुन्हा कामाला लागायचं.
मग हा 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 लगेच बिल घ्यायचं.
येशील ना मग उद्यापासून?
नाही ना आजच.
आणि चाल मग लगेच तुला दाखवतो.
काय तर जमत याला दांडी.
आणि आपल्याकडे फक्त 5 गाई आहे, तेवढंच करायचं, शेण काढायचं, चारा पाणी करायचं.
फक्त तेवढंच करायचं ना पाच काय. हा ना, दुसरं नाही काही.
हा हा, आणि ह्या बाय मालकाचा फोन बिन आला ना, फोन बिन उचलू नको आता, अजिबात उचलायचं नाही आणि कोणाला सांगू नको.
हा नाही नाही, त्याचा ब्लॅक लिस्ट टाकी तुला लगेच. नाही नाही, त्याचा नंबर आहे. हा हा
आपला आपला मळा भला आणि आपण भलं. आणि गावात बी जाऊ नको महिना 2 महिने, नाही तर तो मालक तुला भेटल.
नाही नाही भेटला नाही, मी त्याचं काय उचल गेलं काय.
बरं आता रस्त्याने जाताना येणार तर नाही ना मालक?
नाही नाही, कोणी नाही तो येणार नाही, तो रात्री 12-1ला घरी येतो.
चाल आणि चाल मग, चालतं लगेच करू सुरुवात.
चला.
तर
गडी पण भेटला आता, आणि त्याला जे काही कबूल करायचं आहे ना ते मी तुला सांगून देतो. त्याला काय कबूल केलं, त्याला आहे ना 15,000 रुपये महिना, म्हणजे 500 रुपये रोज. सकाळी 9 वाजता त्याला नाश्ता जेवण, 12 वाजता परत जेवण, संध्याकाळी आहे ना दिवसभर बिचारा काम करून थकतो, बरेचसे लोक दारू पितात, तर त्याच्यामध्ये तू काही नाराज होऊ नको. संध्याकाळी क्वार्टर पण द्यायची आहे त्याला.
हा, ते क्वार्टर कसं आपल्याकडेच लागते का?
हा, आपल्याकडे सगळं आपल्याकडे आहे.
15,000 रुपये महिना खाऊ तो.
हा का?
अहो तो चालू शहराला लात मारून आला ना, मुखेडला कामाला होता ते पांगारकरकडं.
मी दुसऱ्या कामाला होतो. थांबा, त्याला त्याला सांग. दुसऱ्या होतो मी मालकाका, पण त्या मालकाका मला पेमेंट आहे कमी, पण जेवण नव्हतं देत वेळेवर.
हा,
हा हा.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचा ते पांगारकर जर आले ना इथं तपास करीत करीत, गड्याचा तपास करीत, तर आमच्याकडे कोण नाहीये म्हणा. ते जर दिसले ना तर यांना लपून ठेवायचं घरामध्ये.
अहो तुमचं असं जर मला माहिती असतं
डालून ठेवीन ना, डालून डाल ना खाली.
नाही नाही, लपून ठेव घरामध्ये, नाही तर ते ना तुला मारतील आणि मला मारतील, आमचा गडी घेऊन आले म्हण.
बरं का मालकीन बाई, असं जर मला माहिती असतं ना तुम्ही स्वतः इकडं तुमच्या तबेल्यावर तर हा बोला ना.
मी काय म्हणते, आमचं ना एक फ्रीज बिघडेल.
हा
तुमचे जुने मालक आले का ते फ्रीज मध्ये जाऊन बसायचं.
हा का?
तुमची हाईट पण तेवढी
नाही ते त्याला काय माहिती होणार हिरो मी. नाही
नाही नाही, आले कदाचित तर सांगते बा असं.
अहो आले तर तुमच्याकडे आले तर ना मग सांगायचं म्हणा तो 6 महिन्यापासून आमच्याकडेच आहे, ठेवेल म्हणा आम्ही.
हा हा,
ठेवले कामाला.
हा हा
बरं बाबूराव, त्याची काय सगळ्यात महत्वाचं, त्याची काही उचल बिचल घेल नाही ना मग?
नाही ना, रुपये उचल नाही ना हो.
अरे मग काय घाबरायचं काम नाही.
मला मी कोणाला घाबरत नाही, मला माहिती आहे.
मी तर बरेचसे गडी काय करत्या, 50,000 60,000 पुरीच्या लग्नाला लाख रुपये घेऊन ठेवतात,
हा मी नाही
चालेल
तसं गेलं नाही ना.
नाही
अरे मग काल काय घाबरायचं मग? हा
चालेल, मी आहे ना तुमच्यावर लक्ष देईन मी.
मावलाच राहा तुमचा यायचं काही नाही, पण तुम्ही ठेवा माव.
हा, चल चहा ठेवता आता, ठेव चहा.
हा हा,
त्याचा त्याचा पिऊ ना नंतर.
हा, अरे दोघं जण चहा पिऊ ना आता, जा चहा ठेव तू.
जाऊ का?
हा मी
काम करा ध्यान लावून.
मला येऊ ना चहा प्यायला.
कशाला? नाही नाही, मी इकडे आणून देते चहा, तुमचं तिकडे यायचं काही काम नाही तुम्हाला आहे ना.
हे बरं जाऊ दे, त्याची इच्छा आहे घरात प्यायचं आहे ना, जाय तू चहा ठेव.
हा
अरे आपल्या लेकरा सारखा आहे तो.
हा तुम्हाला परस्वर नाही ना?
नाही.
पहा मी आल्या तुम्हाला परस्वर होईल.
या बाय हे आपलाच पर्याय समजायचा.
हा जरा ठेवा.
हा तू काय म्हणत असेल? मम्मी म्हणत.
मालकी नाही, मालक असं आहे.
आणि मला काय म्हणणार? बर चालेल. हा
हा चालेल.
बरं आहे ना?
जाय ग, चहा ठेव 2 कप. हा तुला बी ठेव, तिला जरा चहा.
तुम्हाला कुठं बाहेर जायचं का?
नाही आज नाही.
मग
अरे कधी मध्ये जातो असतो मी.
चालेल ना, मी चहा करते हा.
तुला ते कडबा कुठे कुठे करेल ते दाखवतो ना पाठीमागं.
नाही ते राहू दे, मी नंतर मालकीन दिली दाखवून मला बस निघाल, लय थंडी वाजली.
चल
काय?
बाबूराव, या बाई कडबा कुट्टी करेल पाय.
हा बोला. हा ये ना.
हे बघा, या बाई हे कॅरेट, आणि हे कॅरेट आहे ना एकदम मापात खाऊ घालायची.
हा
हे जर्सी जनावराचं आहे ना माप फार महत्वाचं आहे.
हा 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 ना.
हा थोडं जरी कमी घातलं तर 1-1 लिटर कमी येतं तर का तू पूर्ण गच्च भरून घ्यायचं हे, आणि पाचीला एक एक टाकून द्यायचं.
नाही नाही, फुल भरून घाल हा टाकून दिली.
हा हा अरे वा,
बरं मी काय म्हणते हो, जरा चहा आणला, मी आधीच करून ठेवला होता.
चहा आणला का?
जरा चहा मी म्हणलं हे दादा खुश होते म्हणलं, मी एवढा भरून आणला डायरेक्ट.
बरं आता मी मध्ये घेतो बाबूराव, हा चहा घ्या मारून तुम्ही.
मी रुपये बस.
हा इकडंच घ्या. मला आहे ना मध्ये
वरून का चहा वरून घ्या त्या.
लय गरम आहे हो.
सवय द्यायची म्हणजे.
अहो मी काय केलं माहिती का, आपलं शिळं दूध होतं ना, शिळं दुधाचा चहा करून दिला ताजं.
बरोबर, ते कारणे लागलं.
हा ताजं राहून दिला आपल्याला.
मग पळून जायला नको बरं का गडी.
नाही नाही
गडी पळून नाही गेला पाहिजे, नाही तर आपल्या बोच्या वाटा शेण निघत उचलू उचलू.
नाही जाणार. हम्म.
हां असं नको करू.
पण मग आता ते दूध फेकून द्यायचं का?
इथून पुढं आता केला बरं झालं, आता असं नका करू. हां अहो झालं का?
हा
हा, जाय करा, मी येतो आता.
हा
चालून आणला मला.
आवडला ना चहा?
हो एकदम एकदम.
ते आता काम सोडून जाणारच नाही, आता चहा बनवला नाही.
हो
हा एकदम बेस्ट.
तुम्हाला सांगितलं ना कसा होता.
पण चहा थोडा नाही आणला हो एवढा.
हे बाय, चहा आवडला ना नाश्ता सुद्धा आवडल, जेवण आवडल, क्वार्टर आवडल,
हा हा ना. तुम्हाला मला फोन आला.
आमचं सगळं काही आवडल.
हा हा हा
सगळ्यात महत्वाचं आम्ही नवरा बायको आवडले ना, बाकीचं सगळं आवडल.
चालेल.
मी काय म्हणते तुम्हाला आहे ना आता ना
हॅलो थांबा, हो हो फोन बोलतो मी. हॅलो हॅलो, हा का हो? कधी आत्ता लगेच का? बरोबर आहे, एक 10 मिनिटात येतो, 10 मिनिटात येतो. किती 5-6 घंटे मीटिंग चालेल का? मुक्काम? बरं बरं, मुक्कामाच्या तयारी येतो. ठीक आहे, आलोच आलोच.
काय
बरं मी काय म्हणतो काजल, मला आहे ना फोन आला, मीटिंग आहे ना या
तुम्ही असं उदा बावळ्यासारखे काऊन पळा हो?
काय झालं?
मग आता इतका गाई गाई मध्ये जर बसा आता मग त्याला समजून सांगा चार गोष्टी.
अरे तुला काय सांगा जबाबदारी, तिथं जर मी let गेलो ना तर लाखाचे 12,000 होतील.
मालकी आहे का त्यांच्या माझा फोन आला, त्याला जाऊ द्या, त्यांचं काम महत्वाचं असतं. हे मला काय आता सांगायला, मी लहान पोर नाही, मी सगळं
आणि मीटिंगला जर ऐकून घे, मीटिंगला 11 9 11 12 वाजले ना तर मी तिथंच झोपल ऑफिसमध्ये.
बरं आता यांना जेवायला जायचंय ना, जेवायला ना मी चुरमा बनवून राहील रात्रीचा.
हा हा हा
चालू का तुम्हाला चुरमा?
चोरमा चोरमा म्हणजे का तुम्ही गरम गरम.
भुगा भुगा.
तेव्हा तू काही कर, फक्त चवा दवच कर, नाराज नको व्हायला.
हा हा
अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याची अपेक्षा आहे ना पूर्ण कर. येऊ का?
मालकीन फक्त मला नाराज करू नका तुम्ही.
हा हा, तुम्ही जेवायला येणार आहे काय घरी?
येऊ का मग मी? नाही नाही नाही, मी एखाद्या वेळेस आहे ना मीटिंग जास्त वेळ चालत
मग मी या ना चुरमा बनवून ठेवते, मी हॉटेलला जाईल जेवायला.
तरी चालेल, फोन करतो मी तुला. शक्यतो येणारच नाही मी आज, मुक्काम आहे ना माझा तिकडेच होईल.
मग मी एकटी घरी का?
मी आहे ना, मी आहे ना मालक.
थांब आता काय, आता तुला आता सगळं कामासाठी गडी पाहून दिलं ना, खुश व्हाय ना थोडीशी.
हा
बरं बरं.
जा घरामध्ये, मी बी चाललो मीटिंगला. येऊ बाबराव, ओके.
हा. याचं वय काय, त्या पुरीचं वय काय, काय बायको करून आणली याला गाडची. पण मित्रा, पण मी तो आता गडी म्हणून आलोय, पण तो कामच करून जाईल निघून. तुझी बायको कशी घेऊन पळत पाय आता. हा तुला तिथंच मुक्काम करायला यायचं आता. चाल आता मालकीन कर. झाला का मालकीन?
होतंय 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 होतंय.
हा होत आहे.
हा
अजून तर तुम्ही तर काहीच केलं नाही.
हे आता बनवून राहिले ना.
हा का?
हा ते इलेक्ट्रिकची शेगडी आहे आमची. तुम्ही लई चिटकून बसत आहे हो माणसाला.
नाही मला ना तिकडे थंडी वाजते बाहेर.
हा तेवढी एक इट घ्या बरं तिडून.
काय डोक्यात घालायला कोणाला?
नाही बसायला मला.
हा घ्या ना घ्या.
आता मी काम सांगू राहिले तुम्हाला, ऐकलं तर पाहिजेच ना तुम्ही.
हो नाही नाही घ्या माल. अहो मालकी तुमचं काही काही सांगा तुम्ही काही काही तुम्ही.
नाही घालून नका देऊ. नाही नाही, मी ठेवते, मी ठेवते, तुम्ही घालू नका.
मग आता मी काय करू?
तुम्ही बसा ना, बसा. तुमचं नाव गाव तर सांगा काही.
अहो मी माझा माहिती आहे तुम्हाला तर माझं नाव बाबूराव.
नाही. बाबूराव.
हा
हा आम्ही ना बाबूरावची सिरियल पाहत राहतो.
हो काय?
हा तुमचंच नाव करीत, तुमच्यासारखं दिसत जरसा.
हा का?
हम्म.
हा असेल.
हा मग आता मी ना तुम्हाला चुरमा करून ठेवते.
बरं बरं मी काय ऐका ना, आता मालक तर गेलाच, आता तो काय येणार नाही.
हम्म. हम्म.
आता मला आहे ना तुम्ही लय आवडले हो, शपथ लय आवडले का मला.
काय मालकी म्हणून ना?
हो ऐका ना, पण खाऊ तुमच्या नवऱ्याचं वय काय, तुमचं वय काय, शोभला का नवरा करा तुम्हाला?
हम्म. हम्म. घरच्यांनी करून दिला मला.
अरे अरे लय चुकीचं केलं, असं ना करू.
हम्म.
तुम्ही उभे वाळून जाशाल. त्याचा लोड पा केवढा आहे.
हा हा हा.
हा कसे तुम्ही सहन करत्या?
मग आता नवरा आहे, नवऱ्याची प्रत्येक गोष्ट सहन करायलाच लागते.
अरे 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 नाही हो, पण मी आलोय आता तुमच्याकडे गडी म्हणून.
हम्म.
ऐका, ते काम राहू दे, बसायला जाऊ दे तिकडं.
हा.
माझ्याकडे धन दौलत भरपूर आहे, तुला राजाच्या राणी ठेव.
हम्म.
चाल आपण दोघं पळून जाऊ. माझी भावना तू आवाज झाली.
काय?
हा येडपान नको.
हम्म. तुम्ही ना असं वाटतंय म्हटलं आता आत्ती बोल राहिले.
नाही मालकी काहीच नाही म्हणा, माझी इच्छा झाली तुमच्यावर खरंच.
हे काम करा आता तुम्ही, तुम्ही ना तिकडं काम करा आता, मग मी तुम्हाला सांगते काय करते, उद्या सांगेन मी तुम्हाला.
नाही उद्या नाही, आपण आता जाऊ ना परत तो नवरा आलो.
काय? हा.
तुमचं नाव बँक बॅलन्स किती आहे?
अगं बँक बॅलन्स आहे ना 50,000, 50 एक लाख रुपये आहे बाग.
हा.
हा.
घर वगैरे?
हा, घर आहे, बंगला आहे.
मग तुम्ही लोकांच्या काम काम करताय?
काय झालं माहिती आहे का, मावलं ना लग्न होईल नाही अजून.
हा.
हा, त्याच्यामुळे मी काय करतो, ज्या मालकाच्या घरी चांगले मालकी चांगली असली किंवा पोर असली तिच्याशी लव्ह मॅरेज करायचं असं डोक्यात मावाला.
अच्छा.
हा, तर मला आहे ना तुला आवडली, मग काय करते बोल.
बरं. बरं जाऊ दे, मी बी ना या माणसाला कटाळून गेले.
हा
इथं हे गाई म्हशी बघून बघून.
हा.
एक घर बघा हे असं इलेक्ट्रिकच्या शेगडीवर. माझ्या इथं एसी होती, एसी.
होय, तू शिरी मा इकडे येऊन पाहिजे नुसतं, नुसतं एअर कुलर आहे नुसतं.
हा.
हा.
चला मग.
हा, आहे तयार ते.
हा.
तू टेन्शन घेऊ नको.
पण मला कोणत्या गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे बरं का.
तुला काहीच नाही कमी करून जाणार.
मी फक्त बेडवर बसून राहील, मला कोणतंच काम येत नाही.
तू बेडच बस. मी आला का झोपायचं उठायचं, झोपायचं उठायचं एवढंच.
स्वयंपाक बी नाही. स्वयंपाक बी नाही.
हा, काहीच करू नको.
हा, चला मग.
सगळं मी करीन.
नक्की ना?
तू काहीच करू नको, तुला म्हटलं ना.
बरं बरं.
तुला काय धक्का लागू देणार नाही.
चला मग.
माय मी सरळ करी दिला. चल आव.
थांबा पहिलं बाहेर. मी काय म्हणते, पहिले मला आरा तारा पाहू दे इकडे तिकडे, नाही तर लोकांच्या नजरा लय राहते. ते म्हणजे गाड्या संग पुढे चालली.
हा, हात धर बघ मावला.
हम्म. हम्म.
ऐकून नाही ना?
नाही नाही, चला चला चला.
चाल, पळ लवकर.